माता. आता मी या देवळा तुम्ही बघू शकता. जय संतोषी माता. इथे नेहमी यात्रा भरते, नेहमी मी यात्रेला असते. आमचं दुकान असल्यामुळे आम्ही येतो इथे. तुम्ही बघू शकता माताची. ही जागृत स्थान आहे. जय संतोष माता, जय संतोष माता, जय संतोष माता, जय संतोष माता. मला आता एकाने टोकलं की संतोष माता नाही आहे, देव आहे, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी सर्वीकडे कुठेही गेलो तरी व्हिडिओमध्ये जय संतोष माता बोलते. इथे प्रसाद घेण्यासाठी ह्या ताई बसलेल्या आहेत. जय संतोष माता. आता तुम्हाला मी बाहेर दाखवते. बाहेर सगळे कंटाळलेले, सध्या काय अजून यात्रा भरली नाही आहे, तर तुम्ही त्यांचे तोंडा बघून बघू शकता किती कंटाळलेली ही व्यक्ती. जय संतोष माता. हा बघा, ह्याला गरम होते म्हणून ह्याने थोडासा आपला छोटासा फॅन घेतलाय, स्वतःला हवा घालत आहे. कंटाळायला हा दे. आणि ही बघा, ही कोळीन तुम्हाला माहीतच आहे सर्वांना, असे डोकं खायला येते ती बाजारात माझे पकोडे खायला. ही बघ, ही ताई, ही आपल्या बाजारात हशोऱ्याची पण असते, इथे पण भेटली. बघ किती फेस वाटते एकदम, म्हणजे फ्रेश फ्रेश असं, म्हणजे फेसवरती कंटाळा नाही. बाकीचे तोंड बघा, हे बघा <laughs> कंटाळलेले आहेत. दीदी कंटाळलेली आहे, तिचा चेहरा बघून बघू शकता तुम्ही, तिला जाम कंटाळा आलेला आहे. त्या खेळणे घेऊन बसलेले आहेत. दादू चहा बाई तुला, तिला पण कंटाळा आलाय. दीदी जाम कंटाळा आलाय, सध्या गिऱ्हाईक नसल्यामुळे सगळे वैतागलेले आहेत. ते माळ तुम्ही माळ बघू शकता, कांद्याची मस्त आहे की कांद्याची यात्रा आहे. तिथे पण चेहरे बघा जरा थोडं मला बघून त्यांच्या चेहऱ्यावर थोडा हसू आले. काय तुमचा, तुम्हाला डबल घेते. त्या बाबांनी सांगितलं मला सुद्धा घे. हे बघा, हा तर दादा बघा कंटाळा एवढा की तो डायरेक्ट लोळायलाच लागलाय. ते बघा तुम्ही, ही रताळे सुद्धा आहेत उपवासासाठी, रताळे म्हणून दाखवते सगळ्यांना. ही चिल्लर गँग बसलेली बघा किती छान. हा पोराच्या तोंडावर बघू शकता तुम्ही किती हस आहे. मग तेच बोलते, दोघं जण हसतायत मस्त आहे. हे तुम्ही बघू शकता, सध्या ह्यांचे तोंड नाराज झालेले, सध्या गिऱ्हाईक नाही, पण छानपैकी रचलेले आहे सुंदर पद्धतीने दादानी. हे बघा दादाला पण नंतर अजिबात त्यांचे तोंड दिसणार नाही. आता तुम्हाला ते दिसतात पण नंतर दिसणार नाही, कारण की गिऱ्हाईक एवढं असतं.
ओळखीचीच व्यक्ती दिसते, पण तिचं पण तोंड सध्या नाराज झालेलं आहे.
कशाला नाराज? नाराज नाही आपण.
कारण की सध्या गिऱ्हाईक नाहीये. नंतर गिऱ्हाईक आल्यानंतर मग तिचे तोंड दिसणार नाहीत. ताई माई, आपला टार्झन कुठे गेला?
तरी मॅच चालू आहे.
घरी गेलेला आहे. ओके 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 ओके, ठीक आहे.
आधीच तेवढा.
इथे बघू शकता, हिने काय ठेवलेलं आहे. अगं, हा गोटी सोडा, हा नवीन प्रकारचा गोटी सोडा आहे.
सोडा.
इथे माझीच मैत्रीण आहे नंदिनी. बघू शकता गोटी सोड्यामध्ये कुठे कुठल्या प्रकारचे फ्लेवर आहे. हे दादा दोघं पियाला आलेले तिथे. Jay Santoshi Mata, त्याच्या तोंडावरती नेऊन घाबरू नको, फेस क्लिअर झाला, आता धुवायची गरज नाही. ही ताई आपली उभी आहे शांतपणे, तिला पण कंटाळा, सध्या गिऱ्हाईक नाहीये. तुम्ही पाहू शकता गिऱ्हाईक. ही आमची गँग आहे, ही हाशिरेची गँग आलेली आहे. बघू शकता, या पळतात पोरी. मी असंच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, लक्षात ठेवा. ही बघा, ही रान
कुठली आहे? नारंगी.
नारंगीची. ही जरा थोडी डोकर पडलेली आहे, तुम्ही बघू. दीदी दीदी दीदीच्या इथे थंड आहे, बहुतेक थंडा भरपूर ठिकाणी आहे. या ताईच्या ठिकाणी पण आले. हे बघा, ह्या ताईकडे पण थंड आहे.
बरोबर बोलतात.
Jay Santoshi Mata, मी तोंडावरच बोलते. हाशिरा गावातलीच आहे. ए दिसू दे. ये देखो, पहचानो कोण ए, कोण आहे. इथे टेडीच आहे छानपैकी, मस्त मस्त टेडी बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवते, कारण की नंतर मी सुद्धा माझ्या धंद्यावर उभी राहणार, मग मी काय तुम्हाला व्हिडिओ करू शकणार नाही. हे बघा, हे पण आमच्या इथे येतात, पण आता सध्या बंद केलं हाशिरा गाव. हा दादा, दादाचे ते खवे. दादा पण एकटाच आहे, कंटाळलाय, बसलाय. सध्या गिऱ्हाईक नाही कोणी, म्हणून सगळ्यांचे तोंड बघू शकता तुम्ही. संतोषी माता कुठे दिसते काय? इथे कुठे संतोषी माता तर दिसत नाही माझी. ये बघा, हा दादा बघा, त्याचं तोंड बघा जराशी, किती कंटाळलेला आहे तो, तुम्ही पाहू शकता. त्याने स्वीटचं लावलेलं आहे मस्त आहे की. उद्या आम्हाला परत भेटेल. हं? स्वतःचा धंदा आहे इथे, तुम्ही बघू शकता. इथे माझं स्वतःचं दुकान असल्यामुळे. आणि हा माझा देव माणूस, हा माझा पतिदेव देव माणूस माझा थंडा पितोय. आणि ही पाठीमागं गँग आहे. आम्ही काय खेळतो काय, आमची नेहमीची गँग असते, मस्त खेळतात. त्यांना मी खूप मदत करते ओरडायची, कारण की ते मला कमिशन देतात ना. हे बघा, आता सध्या ह्यांची तोंड बघा, नंतर ओरडून ओरडून अक्षरशः हैराण होतील.
पोलीस आले ते नेती ना मला.
जाम गरम झालेला, आता हा थंडा प्यायला आलेला आहे. तो बोलतो एकदाशी थंडा पिऊन थंडा होऊ दे. हे सगळं गँग बघा, जुळीच्या मुली आहेत ह्या.
हवा असेल तर दुसरं घेऊ.
तुम्हाला मी झूम करून दाखवते. काय नाही तर आता ती स्वतःच एकटी आपली. हो, हे बघा, स्वतःच खायला लागले, कारण की काय करणार, सध्या तर गिऱ्हाईक नाही, म्हणून तिने आपलं स्वतःच तोंड चालू ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तिला, कारण की आता गिऱ्हाईक नाही म्हणून आपलं काय, ती काहीतरी कापते पण आणि हळूहळू हळू. बघा, ह्या आमच्या गावातल्याच आहे, तिथे खरेदी करण्यासाठी आलेले आहे. त्यांची चिल्लर गँग पण आहे सोबत सोबत दोन पोरी. बोल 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 बोल.
वैभवदाचा पकोडा खाऊन बघा सगळ्यांनी या यात्रेत मागचा.
हा, आमची हे ना नेहमी फुकट घेऊन जातो हा पकोडा. आणि फुकट घेता.
टाइम भेटला शनिवारच्या बाजारात अख्खी परत नाही उचलून देणार माणूस.
Okay okay okay. Jay Santosh Santoshi Mata. हे बघू शकता तुम्ही, व्हिडिओ करते मी. कसे काय आलेले आहेत हे मस्त की त्यांची बघा तुम्ही. हा इथे थंडा पितोय, हा थंडा बघू शकता. हे बघा, ह्याला फोन केला तर माझा फोन उचलत नाहीये. बघितला, बिझी हा माणूस.
2 दिवस थांब, नंतर आपण जाऊ.
नाही, आता माझं काम झालेलं आहे. हा थंडा पितोय आणि एक
आपण जाऊ.
दादा.
म्हणते.
बंटी, हे बघा, हा थंडा पित आहे, तुम्ही बघू शकता. या, तुम्ही बघू शकता, आमच्या ओळखीचे इथं भेटलेले तुम्हाला. <laughs> या यस. हे बघ, हे शोरमा खाण्यासाठी इथं उभे राहिलेले आहेत. या, okay okay okay. तुमचा दाबेली, मंचुरियन, वडापाव. हे बघा, हिरो मस्त उभे राहिले आहेत. I, I. बघू शकता तुम्ही तिथे बघा, तिथे तंबाखूला मळत आहे ते लोक. हा या तर दादा फिरायला आलेला आहे, ओळखीचा दिसतोय. बघा, इथे हे लोक पकोडे खातात. मी ह्यांना जाऊन जरा विचारते टेस्ट कशी आहे. दादा, टेस्ट कशी आहे? काय वाटतं तुला पकोड्याची टेस्ट? चांगली बोला. टेस्ट चांगली आहे ना? ओके. बघू शकता, त्या मुलीला झोप आले आणि ती यात्रेमध्ये आलेली आहे. तिला जबरदस्ती उठवतात, पण सेम मुलासारखा तिचा फेस आहे.
दादा आता आलेला आहे. ह्यांच्या गावात आम्ही आलोय तरी हा यात्रेला आम्हाला बोलवायला नाही आला की ताई चल तू घरी जेवायला. हे अशी माणुसकी असते. हे बघा बघा, आता पण त्यांनी तोंड फिरवलेले आहे. असले ही मित्र काही कामाचे नाहीये. बघा बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, पकोडे खायला इथे आले. मंचुरियन तिच्या फेवरेट, ती पुण्यावरनं इथे आलेली आहे. हाशिरे गावाचे पण आमचे ओळखीचे इथे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बरेचसे जण ओळखीचे भेटायला लागले तिथे. आणि इथे राजचे पप्पा आलेले आहेत. हे बघा, खास पकोडे खायला शोधत शोधत इथे आलेले आहेत. आणि ही आमची दीदी आहे. हाय दीदी, सा हाय हाय करा. हा राज, राज, हाय, यस. आता यात्रा बोले राज, राजची बायको, बायको ग बायको. हे बघा, हा बघा आमचा प्रीतम दादा. हे बघू शकता. प्रीतम दादा कोपऱ्या कोपऱ्यातून येतोय. आलेली आहे, सोनीचं आगमन झालेलं आहे सोबत दादाचं पण आगमन. Yes. बघा, त्यात आगमन झालेलं आहे सर्वांचं.
त्याला काय म्हणतात?
बघा. Jay Santoshi Mata. आता बघा, हे आपल्या गावातले सर्व दिसत आहेत. यास यास यास, यांचे फेस बघा. या हा बघा, प्रद्युम बघू शकता, नौकाची स्टार, नौकाची स्टार. माता, हे बघा, हे आमचे हाशिरेचे आलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही.
काय तुझ्या स्टॉलचं नाव काय?
Jay Santoshi Mata vlog. Jay Santoshi Mata. आता मी तुम्हाला बघू शकता, तुम्ही कसा गेम खेळताना बघू शकता. आणि या गेमचे लीडर आहेत, हे बघा तुम्ही. Yes, no problem. आता ह्यांनी स्वतःहून सांगितलंय मला ब्लॉगमध्ये घ्या म्हणून मी यांना ब्लॉगमध्ये घेतलेला आहे. ही चायना आयटम आपली त्या यात्रेला खास करून आलेली आहे. पाहू शकता. चायना आयटम आहे बघा. हा बघा, हा जोडा आलेला आहे, फिरत आहे यात्रेमध्ये. तुम्ही बघू शकता, हे लोक पण आहेत यात्रेमध्ये फिरतायत. परत आपल्या समोर आलेला आहे.
भेटलो होतो, आता पण भेटतोय. शनिवारच्या बाजारात भेटल्यावर दादाची आखी परत पलवणार आहे.
Done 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 done. बघा, आमचा हिरो आला आहे किरणदा. तुम्ही बघू शकता याला. बरेच दिवसात तुम्हाला.